हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? B V S C veterinary दोन हजार पंचवीसची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे. बारा जुलै रजिस्ट्रेशनसाठी शेवटची तारीख आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय डिस्कस करणार आहोत? B V S C veterinary दोन हजार पंचवीससाठी सत्तर टक्के रिजन कोटा, तीस टक्के स्टेट कोट्यासाठी दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे मुलींचा आणि मुलांचा, आपण तो पाहणार आहोत. यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय डिस्कस करणार आहोत? रिजन डी बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. म्हणजेच रिजन डी मध्ये किती कॉलेजेस आहेत, सत्तर टक्के आणि तीस टक्के साठी किती सीट्स देण्यात आलेले आहेत, आपण ते पाहणार आहोत. या अगोदर आपण रिजन सी बद्दल डिस्कस केलेला आहे. तर आपला हा रिजन डी शेवटचा टॉपिक आहे B V S C वेटरनरीसाठी. तर आपण रिजन डी बद्दल आज डिस्कस करणार आहोत. या सिनारिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल, आपण ते डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B V S C veterinary दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल सत्तर टक्के आणि तीस टक्केसाठी, आपण तो पाहणार आहोत. आज आपला टॉपिक आहे रिजन डी दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे सत्तर टक्के आणि तीस टक्के यासाठी, आणि सीट्स पण पाहणार आहोत. आणि सत्तर टक्क्यामध्ये सिटी किती आहेत बारावीच्या, आपण ते देखील पाहू. आणि लास्ट व्हिडिओ आहे गाईज, काही कॉलेजेस काही कॉलेजेसमध्ये तर मुंबई आणि उदगीरचा कॉलेजचा कट ऑफ खाली का येईल, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, रिजन डी बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर रिजन डी मध्ये दोन कॉलेजेस आहेत. एक आहे परभणी वेटरनरी कॉलेज आणि दुसरं आहे उदगीर वेटरनरी कॉलेज. हे दोन कॉलेजेस आहेत रिजन डी मध्ये. तर परभणीसाठी सीट्स आहेत शंभर आणि उदगीर वेटरनरी कॉलेजसाठी सीट्स आहेत ऐंशी. तर आपण हे डिस्कस करणार आहोत. ओके, आलं लक्षात? आता पुढचा टॉपिक पहा. सो गाईज, पहिल्यांदा पहा, सत्तर टक्के ट्वेल्थ कम्प्लिटेड सिटी. ज्या विद्यार्थ्याची या आठ सिटीपैकी कोणत्याही सिटीमध्ये बारावी झालेली आहे, असे विद्यार्थी परभणी वेटरनरी कॉलेज आणि उदगीर वेटरनरी कॉलेज या दोन कॉलेजसाठी सत्तर टक्क्यामध्ये येतात. ओके, आता सिटी पहा गाईज. ओके, पहिल्यांदा आहे नांदेड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली. ज्या ज्या विद्यार्थ्याची बारावी या आठ कॉलेजेसपैकी कोणत्याही ठिकाणी झालेली आहे, असे विद्यार्थी न परभणी आणि उदगीरच्या कॉलेजला सत्तर टक्क्यामध्ये येतात. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण कट ऑफ पाहू. ठीक आहे, सो गाईज, कट ऑफ पहा. सत्तर टक्के परभणी वेटरनरी कॉलेज दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे ते पाहू. अठ्ठेचाळीस जागा देण्यात आलेल्या आहेत परभणी वेटरनरी कॉलेजला सत्तर टक्क्यामध्ये. ओके, कट ऑफ पहा. सो गाईज, ओपनसाठी मुलांना चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो, मुलींचा चारशे त्र्याऐंशी, एस सी कॅटेगरी चारशे अठ्ठावीस मुल मुलांसाठी आणि मुलींसाठी चारशे पंचवीस. सत्तर टक्के परभणी वेटरनरी कॉलेजबद्दल डिस्कस करत आहोत. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे दहा मुलांसाठी, तीनशे नऊ मुलींसाठी. यानंतर व्हीजे कॅटेगरीला मुलांना सीट नाही दोन हजार पंचवीस ला आणि मुलींचा कट ऑफ चारशे पासष्ट एवढा येऊ शकतो. यानंतर एन टी वन चारशे एकसष्ट हा मुलांचा कट ऑफ आहे, मुलींना या ठिकाणी सीट नाही. ठीक आहे, यानंतर एन टी टू मुलांचा कट ऑफ चारशे सदुसष्ट येऊ शकतो, मुलींचा कट ऑफ चारशे साठ येऊ शकतो. यानंतर एन टी थ्री चारशे एकोणसाठ मुलांचा कट ऑफ येऊ शकतो, मुलींना या ठिकाणी सीट नाही. ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे साठ हा कट ऑफ मुलांसाठी येऊ शकतो, मुलींचा चारशे त्रेपन्न हा कट ऑफ येऊ शकतो. एसईबीसी चारशे बावन्न हा मुलांचा कट ऑफ येऊ शकतो आणि मुलींचा चारशे सत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर शेवटची कॅटेगरी ईडब्ल्यू एस चारशे पन्नास मुलांसाठी आणि मुलींचा चारशे बत्तीस एवढा कट ऑफ येऊ शकतो. ठीक आहे, आलं लक्षात. आता आपण काय पाहिलेलं आहे, परभणी वेटरनरी कॉलेज रिजन डी मध्ये जे विद्यार्थी सत्तर टक्क्यामध्ये आहे त्या विद्यार्थ्यांना कट ऑफ काय येईल सत्तर टक्क्यासाठी आपण ते पाहिलेलं आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी. ओके, आता यानंतर पुढचा टॉपिक पहा. तीस टक्के परभणी वेटरनरी कॉलेजसाठी दोन हजार पंचवीस चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे? तीस टक्क्यामध्ये फक्त आणि फक्त वीस जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, कट ऑफ पहा गाईज, ओपनसाठी चारशे चौऱ्याऐंशी मुलांचा, मुलींचा चारशे एक्क्याण्णव एवढा येऊ शकतो. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे सदोतीस मुलांसाठी, चारशे बत्तीस मुलींसाठी येऊ शकतो. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे एकवीस मुलांसाठी आहे, मुलींना या ठिकाणी सीट नाही तीस टक्क्यामध्ये. विजय कॅटेगरी मुलांना सीट नाही, चारशे बहात्तर मुलींचा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर एन टी वन मुलांना सीट नाही, मुलींना पण सीट नाही. एन टी टू सेम, मुलांना सीट नाही, मुलींना सीट नाही. यानंतर एन टी थ्री चारशे त्रेसष्ट मुलांचा कट ऑफ येऊ शकतो, मुलींना या ठिकाणी सीट नाही. ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे सदुसष्ट हा मुलांचा कट ऑफ येऊ शकतो, मुलींचा चारशे बहात्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर एसईबीसी चारशे त्रेसष्ट हा मुलांचा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी मुलींना सीट नाही. ईडब्ल्यू एस चारशे एकसष्ट हा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी, चारशे बेचाळीस हा कट ऑफ येऊ शकतो मुलींसाठी. ठीक आहे, आता आपण काय पाहिलेलं आहे, परभणी वेटरनरी कॉलेजला तीस टक्क्यामध्ये region A, region B, region C साठी काय कट ऑफ येईल तीस टक्क्यामध्ये आपण तो पाहिलेला आहे. आलं लक्षात. यानंतर पुढचं पहा, पुढचा टॉपिक काय आहे, सत्तर टक्के उदगीर वेटरनरी कॉलेज दोन हजार पंचवीस चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल ते पाहू. गाईज, या ठिकाणी फक्त आणि फक्त अडोतीस सीट्स देण्यात आलेले आहेत सत्तर टक्क्यामध्ये उदगीरच्या कॉलेजला. ओके, आता कट ऑफ पहा गाईज, ओपन साठी चारशे पासष्ट येऊ शकतो मुलांसाठी, मुलींचा चारशे एकोणसत्तर, चारशे एकोणसत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर एस सी कॅटेगरी तीनशे सत्तर मुलांसाठी, तीनशे पंच्याहत्तर मुलींसाठी. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे दोन मुलांसाठी, दोनशे नव्वद मुलींसाठी. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे एकोणतीस एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी. मुलींना या ठिकाणी सीट नाही सत्तर टक्क्यामध्ये. एन टी वन मुलांना सीट नाही, मुलींना सीट नाही. एन टी टू मुलांचा कट ऑफ चारशे त्रेचाळीस येऊ शकतो, मुलींना सीट नाही या ठिकाणी. एन टी थ्री मुलांना सीट नाही पण मुलींची सीट आहे, तर चारशे पंचवीस एवढा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे बावन्न हा कट ऑफ येऊ शकतो मुलांचा, चारशे बेचाळीस हा मुलींचा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर एसईबीसी चारशे बत्तीस हा मुलांचा कट ऑफ येऊ शकतो, मुलींचा चारशे सत्तावीस हा कट ऑफ येऊ शकतो. आणि शेवटचा आहे ईडब्ल्यू एस चारशे वीस हा मुलांचा कट ऑफ येऊ शकतो आणि चारशे पंचवीस हा मुलींचा कट ऑफ येऊ शकतो. ठीक आहे, तर आता आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये उदगीर वेटरनरी कॉलेजला सत्तर टक्क्यामध्ये किती Seat's आहेत आणि मुलांना आणि मुलींना किती कट ऑफ दिले, कट ऑफ येऊ शकतो एक्सपेक्टेड, आपण तो पाहिलेला आहे दोन हजार पंचवीस साठी. ओके, आता शेवटचा भाग आहे, यामध्ये तीस टक्के उदगीर वेटरनरी कॉलेज दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहू. तीस टक्क्यासाठी उदगीर कॉलेजला फक्त आणि फक्त सोळा जागा देण्यात आलेल्या आहेत, सोळा जागा. आलं लक्षात? आता कट ऑफ पाहू. सो गाईज ओपनसाठी चारशे एकोणऐंशी येऊ शकतो तीस टक्क्यामध्ये, चारशे ब्याऐंशी मुलींचा कट ऑफ आहे. त्यानंतर एस सी कॅटेगरी चारशे मुलांसाठी, चार तीनशे सत्त्याण्णव मुलींसाठी, एस टी तीनशे अकरा मुलां मुलांसाठी, मुलींना तीस टक्क्यामध्ये सीट नाही उदगीरला. यानंतर एन व्ही जे कॅटेगरीला मुलाला मुलीला सीट नाही. ओके, एन टी वन मुलाला सीट आहे, चारशे एकसष्ट एवढा कट ऑफ येऊ शकतो, मुलीला सीट नाही या ठिकाणी. एन टी टू ला मुलाला मुलीला सीट नाही. एन टी थ्री मुलाला मुलीला दोघांनाही सीट नाही. ओके, ओबीसी ऑब्लिक एसबीसी मुलांचा कट ऑफ चारशे त्रेसष्ट येऊ शकतो आणि चारशे एकोणसत्तर मुलींचा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी फक्त सोळा जागा आहेत तर Seat's नाही आहेत, आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला. ओके, यानंतर एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आहे चारशे एकोणपन्नास मुलांसाठी येऊ शकतो आणि चारशे त्रेपन्न मुलींसाठी येऊ शकतो. ईडब्ल्यू एस मुलांना सीट नाही, मुलीला सीट नाही या ठिकाणी. फक्त फक्त सोळा जागा आहेत उदगीर वेटरनरी कॉलेजला तीस टक्क्यामध्ये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आपण तीस टक्क्याचं डिस्कस केलेलं आहे उदगीर कॉलेजचं, म्हणजेच region A, region B, region C साठी फक्त आणि फक्त सोळा जागा देण्यात आलेल्या आहेत तीस टक्क्यामध्ये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? हा कट ऑफ एवढा कट ऑफ येऊ शकतो एक्सपेक्टेड डेफिनेटली शंभर टक्के. ओके, आता काही नोट्स आहेत शेवटच्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, ऑल वेटरनरीचा जो कट ऑफ काढलेला आहे आपण तो सीट मॅट्रिक्स नुसार काढलेला आहे. कोणत्या कॉलेजला सीट नाही आहेत, आता या ठिकाणी Seat's नाही आहेत तर सीट मॅट्रिक्स मध्ये देखील सीट नाही आहेत, मनाने काढलेलं नाहीये, त्यामुळे ना सीट मॅट्रिक्स पाहूनच हा कट ऑफ एक्सपेक्टेड काढलेला आहे दोन हजार पंचवीसचा सर्व रिजनचा, region A, region B, region C आणि रिजन डी म्हणजे सहा कॉलेजचा. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, BVSC Veterinary counselling चा पहिल्या राऊंडचा जो कट ऑफ आहे तो हायच राहणार गाईज, कारण की सर्व विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार, सर्व विद्यार्थी टाइमपासवाले देखील करणार, कारण की आणखीन कुठलीच काउन्सिलिंग सुरू झालेली नाही महाराष्ट्राची, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन होणार. जे विद्यार्थी एमबीबीएस बीएमएस गव्हर्नमेंटसाठी लागणार आहेत ते देखील विद्यार्थी सीट राऊंड सीट राखून ठेवणार, त्यामुळे आहे ना पहिल्या राऊंडचा कट ऑफ हायच राहणार, आत्ताच सांगतो तुम्हाला, ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, मुंबई आणि उदगीरच्या वेटरनरी कॉलेजचा कट ऑफ आहे ना खाली राहणार, तो चान्सेस आहेत याच कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांचे, ठीक आहे. उदगीर आणि मुंबई ज्या विद्यार्थ्यांची बारावी ज्या त्या सिटीमध्ये झालेली आहे, ठीक आहे. यानंतर पुढची नोट पहा, V J N T one N T two N T three ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी आहे त्या विद्यार्थ्यांना डिसाईड करायचं आहे की तुम्हाला फॉर्म कशामधून भरायचा आहे. तुम्ही अगोदर तुमचं सेट मॅट्रिक्स पहा, सेट मॅट्रिक्स मध्ये तुम्हाला दिसेल की तुम्हाला किती सीट्स आहेत. जर तुम्हाला शुअर वाटत असेल तुमचा नंबर कॅटेगरीमधून लागत असेल तर कॅटेगरीमधून भरा, नसेल तर ओपन मधून भरा, कारण की बीव्हीएससी वेटरनरीची कॉलेजची फीस अठ्ठावन्न हजार आहे ओपनसाठी, तर तेवढी फीस जास्त नाहीये गव्हर्नमेंटसाठी. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये जरी असाल तुम्ही ओपन मधून भरा, अठ्ठावन्न हजार फीस तुम्हाला जास्त नाहीये. आलं लक्षात, समजलं तुम्हाला. यानंतर शेवटची नोट पहा गाईज, बीव्हीएससी वेटरनरीची ऑल कॉलेजचा कट ऑफ मी तुम्हाला क्लिअर केलेला आहे, सर्व कॉलेजचा कट ऑफ मी तुम्हाला क्लिअर केलेला आहे. Parbhani veterinary college, Udgir veterinary college, Nagpur veterinary college, Bombay veterinary college, Akola veterinary college, Shirwal veterinary college या सर्व कॉलेजचा कट ऑफ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर त्यानुसार तुम्ही सीट्स पहा, तुमचा कट ऑफ एक्सपेक्टेड पहा आणि तीन महिन्यापर्यंत तुमचे चान्सेस आहेत लागायचे. आलं लक्षात. आणि आपल्या काउन्सिलिंगचे देखील ऍडमिशन सुरू झालेले आहे, लवकरात लवकर आपली काउन्सिलिंग जॉईन करा, कारण की जुलैच्या एंडिंग पर्यंत पासून आपली काउन्सिलिंग सुरू होईल. सर्व काउन्सिलिंगची फीस आपली एकच आहे, तर तुम्ही नक्की जॉईन करा, कारण की सर्व काउन्सिलिंग मी स्वतः तुम्हाला पर्सनली करून देईल. यामध्ये तुमचे रजिस्ट्रेशन, तुम तुम्हाला ऑप्शन काढून दे देण्याचे काम, यानंतर तुमचं जे पर्सनल गायडन्स आहे ते जे काय ओव्हरऑल काउन्सिलिंग असते मी तुम्हाला ते पर्सनली फिजिकल ऑनलाईन सर्व पद्धतीने मी स्वतः करून देईल. लक्षात, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुमचा स्कोअर टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका, तुमची कॅटेगरी टाका, तुमची बारावी कुठे झालेली आहे ते टाका. जर वेटरनरीबद्दल विचारत असाल आणि तुम्हाला जो कोर्स पाहिजे त्याचे चान्सेस आहेत का नाही, तुम्हाला वेट करायचं आहे का नाही, मी तुम्हाला ते क्लिअरली क्लिअर सांगेल. मी क्लिअर क्लिअर सांगतोय, खोट्या आशेवरती तुम्हाला ठेवणार नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.